तर काही आता आपण आलोय मंदिरामध्ये, आपल्या गावच्या श्री गंगेश्वर मंदिरामध्ये आलोय आपण. तर इकडे सगळ्या आपल्या आई लोक आलेत, म्हणजे आपल्या वाडीतील सगळ्या महिला लोक आल्यात. कारण का आपल्या वाडीत ते ना हळदी कुंकू ठेवलं आहे महिला महिलांनी थोडेफार पैसे काढून, तर त्यासाठी हळदी कुंकू ठेवलं आहे. तर पहिला काय मान वगैरे काय असतो ते आपला पहिलंच वर्ष आहे, तर त्या लोकांनी म्हणजे आपल्या गावच्या देवाला हे करून मग आपल्या वाडीत मंदिरात जाणार आहे, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाणार आहे. तर आता आम्ही लोक असेच आलेत. तर मी इकडे आलो आहे, या सगळ्या महिला आल्यात आणि आपण पाठून आम्ही लोक असेच आलेत. तसं थोडं इकडं पाय वगैरे पडू, थोडा फोटोशूट वगैरे करू, मग आपल्या घरी जाऊ. तोपर्यंत जेवण तर होतच आहे तिकडे, तिकडे जेवू वगैरे. तोपर्यंत मी तुम्हाला आपल्या याची व्हिडिओ दाखवतो. जा. काय झालं? अजून एवढा कॉन्फिडन्स नाही ना?
तरी भरपूर आहे. लवकर काय काय जणांना एवढा कॉन्फिडन्स नाही.
तिकडचे पण घाला. हा होय.
काय विचार फोटो काढतोय.
काय म्हणजे बाहेरचे घरातला एक पण जास्त नाही.
हात लावा. वारा आहे.
हाय
तर सर्व आता महिलांना पूजा करायला चालू केल्यात, अर्ध्यांच्या झाल्यात आणि अर्ध्या करतायत, तुम्ही बघू शकता. आणि थोडा संध्याकाळी ना आपला हळदी कुंकूचा ना कार्यक्रम चालू होणार आहे. तर आता इथून आपल्या त्या तिकडे जायचं आहे.
हो, देऊळ म्हणजे सुंदर देऊळ आहे, हवेशीर देऊळ आहे, खेळती हवा राहते.
इकडे माझी मम्मी सुद्धा पूजा करताना.
होय, माफ कर.
इकडे आपली देवाची पिंड आहे, तर त्याचे सगळे आहे ना पूजा करताना. इकडून झालं मग आपल्याला जायचं आहे, थोडाफार फोटोशूट करू मग जाऊ विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये.
अगदी तिकडनं लावायची ना, मग हे करायची.
अगरबत्ती इथं कशाला ठेवली?
तर आता आपण आलोय विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आलोय आपण. गांगेश्वर मंदिरामधून जाऊन आलो. तर आता सर्व आपल्या महिला आपल्या वाडीतल्या मंदिरामध्ये आलोय विठ्ठल रुक्माईच्या. तिकडून पूजा वगैरे करून मग आता डायरेक्ट आपण घरी जाऊ. तोपर्यंत जेवण पण झालेलं असेल ना, आता थोड्या वेळात जेवण पण स्टार्ट होऊन जाईल. हे बघा, हे आपल्या वाडीतलं मंदिर आहे आणि इकडे जागा पण खूप ऐसपैस आहे. इकडे जेव्हा काय फंक्शन वगैरे असतो, म्हणजे फंक्शन म्हणजे देवाचं आपल्या काय विठ्ठल रुक्माईचं काय असेल तर इथे खूप म्हणजे हरिपाठ वगैरे काय भजनं वगैरे पण केली जातात इथे. तर इथे असतात हे आणि खूप लोक बघतो असतात. मी तर मुंबईला असतो पण व्हॉट्सअपद्वारे आपण बघतोच. हा, तर आता दोन वाजले आहेत. हा, एवढी एवढी मेहनत. <laughs> तर आता दुपारचे दोन वाजलेत. आता जेवणाचे ना वाढायची वेळ झाली आहे, तर जेवण वाढतील. तर आता हे बघा, डाळ इकडे रेडी आहे, डाळ आहे, भात झाले, भाजी कुठे? याच्यामध्ये भाजी आहे आणि याच्यामध्ये काय भात परत परत घालण्यासाठी फक्त पाणी हे करून ठेवलं आहे, हे कमी पडला तर.
भात परत घालायचं. हम्म, म्हणजे हां, तयार केलं पाणी.
आणि हे डाळ आपली एवढा एकच टोप.
हम्म.
हां, आणि भाजी आहे आपली वांगवाड्याची, एकच आहे ना?
हम्म.
हां,
जिलाबी.
आणि इकडे आपण सगळं केलं. आणि आता थोडाच पाच एक मिनिटामध्ये ना आता आपलं जेवण वाढायला सुरुवात करतील. आता इकडे भात फक्त भात काय करतोय, भात फोडतोय.
फोडतोय फोडतोय.
टोपातून जसा भात बाहेर काढला ना का फोडायचा फोडावा लागतो, नाहीतर नाही फोडला तर काय होतं मग मग चिकट होतो आणि एकदम डायरेक्ट
चिकट होतो, चिकट चिकट, खायला मजा येत नाही.
मजेत मदत करायचं. हा.
हा खायला आणि तो लवकर डाय डायजेस्ट पण होत नाही.
बारक्या काय असं कराय म्हणजे पली हवी आहे, पली हवी आहे.
तर आता आपली ही सगळी पोरं आहेत. आता फटफट जसे तिकडे पत्रावळ्या वाढल्या ते सगळी पोरं आपली पटपट जाऊन जेवण वाढतील. आणि आणि आपली पोरं एकदम म्हणजे कुठलं काय असेल ना तर पटकन आपलं हेल्प करून टाकतात कोणाला पण. आता साहिल येऊन घेते. आपल्या इकडे साहिल पण आलेला आणि साहिल आहे ना दोन दिवस आजारी होता म्हणून जास्त त्याने ब्लॉगमध्ये घेतलं नाही. साहिलचा तर पोटा पोटाचा प्रॉब्लेम चालू होता, गावी आल्यावर त्याचा पोटाचे प्रॉब्लेम चालू होतात.
आता मी ठीक झालो.
आता फिट झालाय. ए चला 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 फटफट. तर आपली सुरुवात झालेली आहे. तिकडे पत्रावळा वाढायला घेतलेले आहेत. इकडे डाळ भात भाजी गेलेली आहे. लोणचं घ्या, लोणचं घ्या. इकडे सुजल लोणचं घेऊन चाललाय. फटफट फटफट फटफट.
पापड, जिलाबी,
हा तू काहीतरी घे चल.
जिलाबी घे.
तर इकडे आपला बारकू हा.
आता माबल ठेवायचा भात.
तर आता आपला मनीष डाळ घेऊन चाललाय.
हे आहे आईचे नाही, आईचे काकूचे.
तर चला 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 फटफट एक डाळीची भाजी. तर चला आता आपण ब्लॉग इथेच थोडा हे करू आणि आता फटफट आपण पण जेवण जेवण वाढवायला जाऊ. आणि आता आपल्याला पण शिव्या पडतील नाही तर.
तर आता सर्व बसलेले आहेत जेव जेवण्यासाठी सर्व बसलेले आहेत. ह्या अंगणात बसले, तिकडे सुद्धा बसलेले आहेत. जेवणाला सुरुवात झालेली आहे.
हळूहळू आता दुसरी पंगतसुद्धा बसलेली आहे. तुम्ही बघत असाल सगळ्यांना आपल्या वाडीतल्या मुली किंवा आम्ही सर्व मुलं सर्वजण मदत करते. अजून तिसरीसुद्धा पंगत बसेल. अजून लेडीज किंवा अजून खूप जण जेवाय जेवणासाठी बाकी आहेत. तर तुम्ही दाखवले नाहीत ते एका खुर्ची म्हणजे आपल्या खाल्यामध्ये बाजूच्या खाल्यामध्ये बसले आहेत सगळे. आणि ना सर्व कोण लहान मुलं कोण पाणी वाढतंय, स्वाती असा पाणी वाढतोय, डाळ वाढतोय, सर्व हळूहळू सगळेजण हेल्प करतायत.
मोहितेवाडीत सर्व महिलांचं हार्दिक स्वागत.
तर आता आपल्या इकडे ना हळदीकुंकूचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर सर्व महिला आहेत,
Kokan मित्र मंडळ मोहितेवाडी आलेल्या सर्व महिलांचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
पटपट ना सगळं काम चालू चालू आहे, म्हणजे कामाला गडबडीला लागलेलं आहे. हे हेल्प कर लवकर. तर काय हे द्यायचं आपल्याला पूर्ण आपल्या कोसरे गावामध्ये आपण आपण आमंत्रण दिलंय. एवढं सगळं आपल्या महिला येणार, त्या सगळ्या स्त्रियांना आपण महिलांना आपण आपण देणार आहे. पेला पेला ना
पेला फुल द्यायचा आहे.
पेला आणि हे फुल हे ओरिजिनल आहे ना.
नाही ना.
तर आता आपण जातो आतमध्ये आपल्या इकडे. तर आपल्या इकडे पूजा तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही दाखवतो मी परत एकदा. तर आपण आपण हे आपलं मंदिर आहे, आपल्या भाव भावकीचं आहे. तर इकडे आपले देव दरवर्षी आपली पूजा असते, तर यावर्षी सुद्धा आहे. तर आपण या ट्रॉफ्या वगैरे ज्या असतो त्या आपण जिंकतो त्या आपण इकडे ठेव ठेवतो.
तर आता आहे ना सगळे रेडी झाले आहेत. आता आपल्याकडे डान्स चालू होणार थोड्या वेळात. तर इथे लाईटचं काम चालू आहे. तर आता आम्ही लोक होतो म्हणजे रील्स बनवायचे, आम्हाला रील्स करायचे थोडा थोडा. आम्ही आता रील्स थोडा वेळ आता रील्स वगैरे करू. मग इकडे थोडा वेळ डान्स वगैरे चालू होतील अर्धा पाऊण तासाने. तो पण आम्ही रील्सच करणार आहे. आणि इकडे साड्या बघा. कुठला तुझा डान्स आहे?
कोळीडा.
हा, किती डान्स आहेत? दोन, एक.
एक तू कॅन्सल केला.
आणि सर्व तुझे किती डान्स आहेत? एकच आहे. आणि कावी तुझे? तू फक्त जेवायला ये.
हो, मी पाठवलेत कोणतरी ते बघ.
तर मित्रांनो, तर आपल्या ना दोन तीन मिनिटात आपले सगळे डान्स चालू होणार आहेत. तर हे बघा, सगळं आपला सेटअप लावून झालाय. आता इकडे दोन डान्स वगैरे चालू आहेत आणि सगळीकडे आता गर्दी वगैरे होईल. तर गाणी वगैरे लागतील आणि इकडे लहान मुलं डान्स करतील. टोटल पंधरा डान्स आहेत, जास्त डान्स नसतात. तर तुम्हाला मी दाखवतो कॉस्ट्युम वगैरे घातलेला. हे बघा, एक मिनिट, हे बघा, हिने घातलं. ए इकडे बघ, तो डान्स, तो डान्स कुठला आहे?
धनगराचा.
गाण्याचं नाव काय?
धनगर.
हा धनगर. हा मी समजून गेलो. हा ही एक काही नाही काढत आहे.
दाखव काय करतोस.
चला.
मित्रमंडळ पुरस्कृत सत्यनारायणाची महापूजा वर्ष दहावे. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे, ग्रामस्थांचे आणि भावकीचे आणि मंडळाचे सर्वांचे हार्दिक हार्दिक इथे स्वागत करण्यात येत आहे. आणि आता सुरुवातीचा जो कार्यक्रम आहे तो होणार आहे म्हणजे स्वागत गीत आरव मोहिते यांच्याकडून इथे सादर होईल. सर्वांची दक्षता घ्यायची. आरव मोहिते यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बोलू. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा माना मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
क्या बात है, क्या बात है छोटे. ओ my God.
ए, ओ, क्या बात है.
पुण्यदाचे असेल पुण्याई, पूर्व पुण्यदाचे असेल पुण्याई. तोच मुखी गाय, तोच मुखी गाय, हरीचे नाम, हरीचे नाम, भाग्यवंत घरी भजन पुन्हा. निळामणी तू.
जा. येतं का?
वंदन तुला हे मोरया, श्री गजानना प्रथमा वंदन तुला हे मोरया, श्री गजानना.
एवढं सिंपल मध्ये गाणी लावून
आया विश्वाचा देवा तू आमचा दाता, गजवदना तू देवा करा आमचा दाता. तू देवा गजानना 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 श्री गजानना, तुला मी पूजितो आज सुमनानी, तुला मी तुला मी पूजितो आज सुमनानी, अर्पुनी अनमा गजानना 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 श्री गजानना.
आ, इच्छित मागावे चरणी लागावे, मी ज्ञान तुझा काही आणि द्यावे.
मी आज ज्ञान तुझा
नित्य सदा ओठी नाम तुझे यावे, श्री गणराया तू शब्द मला द्यावे.
शब्द मला द्यावे, शब्द मला द्यावे.
गजानना
गजानना गजानना गजानना.
आ पंडित शास्त्रांचा शिक्षक वेदांचा, भाग्यविधाता तू बाल अनाथांचा. तूच खरा योगी ग्रंथ पुराणांचा, करुणा सागर तू देव गरिबांचा. गजानना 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 श्री गजानना, तुला मी पूजन सात सुखानी अर्पुनी तन मना, तुला मी पूजतो सात सुखानी अर्पुनी तन मना. गजानना तुला मी पूजितो लाडू सुंदरी, अर्पुणी सर्वदा गजानना.
Zero point five.
मार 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 मार. ए अंडू बरोबर अंडू. ए गडीला गडीच घ्यायचा आहे का?
मार रे मार.
ए
ए गाडीला गाडी भेट.
माझ्या पाठीचा माझ्या पाठीचा माझ्या पाठी माझ्या पाठी. ए मला रे मला भेट. रिटर्न. तुझा पाव. चण्या आणि सुलतान. ए चण्या सुलतान काजा बघ काजा काजा.